वर्धेतून जवळपास पाचशे गाड्या सो म्हणजे स्वतःहून ओबीसीच्या आंदोलनात सहभागी होत आहे. हे आंदोलन ओबीसीच्या भविष्यातील पुरायचं रक्षण झालं पाहिजे, त्याच्या हक्काचं रक्षण झालं पाहिजे, याच्यासाठी भव्य असा मोर्चा नागपूरला आयोजित केला आहे. विदर्भातल्या अकरा जिल्ह्यातून तिथे लोक येणार आहे. जवळपास सहा सात लाख लोक तिथे येणार आहे. आणि हे आंदोलन याच्यासाठी आहे का आम्ही ओबीसीची संख्या ही चौपन्न टक्क्याच्या घरात आहे आणि आम्हाला सत्तावीस टक्केच आरक्षण आहे. म्हणजे आमच्या दवडीत दोन भाकरी आणि चाळीस लोक जर खाणारे असेल तर आम्ही कुठं जायचं? आमच्या याच्यात जर मराठा समाज येतो म्हणत आहे तो मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, याच्या विरोधात आम्ही अजिबात नाही आहे. त्यांना आरक्षण भेटावं, ज्यांची जेवढी मागणी आहे तेवढं त्यांना आरक्षण भेटावं. आमची जनगणना मोजा, ठीक आहे, जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे या देशात आणि आमची संख्या जेवढी भरण ओबीसीची तेवढं आरक्षण आमच्या वाट्याला आलं पाहिजे. आणि ओबीसी या देशातलं सरकार बदलू शकते, ओबीसी हा मोठ्या संख्येनं आहे, तर मग ओबीसीच्या हिताचं रक्षण करणं ही सरकारची जबाबदारी आहे, नाही की आमच्या ठीक आहे ओबीसी आणि मराठा बांधवात भांडण लावायचे आणि हा भांडण लावण्याचा प्रकार आहे. ई डब्ल्यू एसमधून मराठा समाजाला आरक्षण देत होते, हे आता ओबीसीतून जर देते त्यांना प्रमाणपत्र देऊन तर तीन करोड लोक जवळपास ओबीसी तीन आणि मराठ्यातले लोक इथं आल्यावर अजून स्पर्धा वाढन आणि ब्राह्मणांसाठी हा दहा टक्के ई डब्ल्यू एसचा कोटा शिल्लक राहील, जे त्याचेच पोरं भक्कन लागन. आणि मागच्या चार परीक्षेत हेच झालं, पी एस आयचा कट ऑफ त्रेसष्टवर लागते आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ अठ्ठेचाळीस मार्कावर लागते, पंधरा पंधरा मार्कांना लेस आहे. आता याच्यावर ठीक आहे सरकारनं आम्हाला उत्तर द्या.